Buldhana जिल्ह्यातील विवेकानंद आश्रम हिवरा बुद्रुक येथील बोराडी प्रकल्पात प्रवाशी नाव चालवून उदरनिर्वाह करणाऱ्या गुलाबराव भाऊराव कांबळे या वृद्ध इसमाकडून नाव चालवण्यासाठी वारंवार लाखो रुपये उकळण्यात आले. त्यानंतरही त्यांची नाव प्रकल्पातून फेकून देत चालवण्यास मनाई केल्याने त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची पाळी आली आहे. शासनाकडे पैसे भरावे लागतात ही कारणे सांगून संस्थेच्या काही भ्रष्ट कर्मचाऱ्यांनी अनेक वेळा त्यांच्याकडून पैसे वसूल केलेत, परंतु पैशांची मागणी केली असता त्यांनी अगोदरच दिलेले आहेत सांगितल्यावर सुद्धा त्यांना दमदाटी करून त्यांची नावं जबरदस्तीने प्रकल्पाबाहेर फेकण्यात आली. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्यामुळे झालेल्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी गुलाबराव कांबळे या वृद्ध इसमाने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. गेल्या 4 दिवसातून त्यांच्या पोटात अन्न पाणी नसल्याने या वृद्धाची तब्येत खालावली असून त्यांचं कमी जास्त जर झालं तर या अमानवीय कृत्यासाठी जबाबदार कोण, असे प्रश्न सामाजिक कार्यकर्ते व लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहेत.